सर्वांना मैत्रीपूर्ण नमो बुद्धाय, जय भीम. कोटी कोटी फुले फुलविली राबुनी सांज सकाळी. कोटी कोटी फुले फुलविली राबुनी सांज सकाळी. सुकून गेली निघून जाता या बागेचा माळी. सुकून गेली निघून जाता या बागेचा माळी. काळ रात आली उठ बौद्ध बांधवा. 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 अरे काळ रात आली उठ बौद्ध बांधवा. 6 डिसेंबरच्या रातीला लागे वणवा. 6 डिसेंबरच्या रातीला लागे वणवा. काळ रात आली उठ बौद्ध बांधवा. काळ रात आली उठ बौद्ध बांधवा. थोडा थांबला असता दुष्ट तो काळ, छाटली असती विषमता समूळ. थोडा थांबला असता दुष्ट तो काळ, छाटली असती विषमता समूळ. साऱ्या भारताला करुनी धम्ममय. साऱ्या भारताला करुनी धम्ममय, करुनी धम्ममय. चाखविला असता धम्माचा गोडवा. काळ रात आली उठ बौद्ध बांधवा. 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 अरे काळ रात आली उठ बौद्ध बांधवा. 6 डिसेंबरच्या रातीला लागे वणवा. 6 डिसेंबरच्या रातीला लागे वणवा. बोधिसत्व निर्वाणाची येता खबर, लेकरांच्या काळजात झाली चर चर. बोधिसत्व निर्वाणाची येता खबर, लेकरांच्या काळजात झाली चर चर. मस्तक आदळून घेती कुणी भिंतीवर. मस्तक आदळून घेती कुणी भिंतीवर, कुणी भिंतीवर. जग बदलणारा बाप का सोडून जावा. जग बदलणारा बाप का सोडून जावा. काळ रात आली उठ बौद्ध बांधवा. काळ रात आली उठ बौद्ध बांधवा. माळ रानावर अशी फुलविली बाग, धम्म दीक्षा देऊन दिली समतेची जाग. माळ रानावर अशी फुलविली बाग, धम्म दीक्षा देऊन दिली समतेची जाग. 54 दिवसाचा सोनेरी प्रवास. 54 दिवसाचा सोनेरी प्रवास, सोनेरी प्रवास.
असा कसा नियतीने घाला घालावा, असा कसा नियतीने घाला घालावा. काळ रात आली उठ बौद्ध बांधवा, काळ रात आली उठ बौद्ध बांधवा. भीमाच्या लेकरानो आता जागे व्हा रे, वाहू लागलेत आता उलटेच वारे. भीमाच्या लेकरानो आता जागे व्हा रे, वाहू लागलेत आता उलटेच वारे. संविधान मिळविण्यास आज एक व्हा रे, संविधान मिळवण्यात आता एक व्हा रे, आता एक व्हा रे. अन्याय अत्याचाराला आता संपवा, अन्याय अत्याचाराला आता संपवा. काळ रात आली उठ बौद्ध बांधवा, काळ रात आली उठ बौद्ध बांधवा. एकत्र यावेत सारे भीम पक्ष, मनुवाद मिटविण्याचे ठेवू एक लक्ष. एकत्र यावेत सारे भीम पक्ष, मनुवाद मिटविण्याचे ठेवू एक लक्ष. महेंद्र तुम्हा सांगे होऊन दक्ष, महेंद्र तुम्हा सांगे होऊन दक्ष, होऊन दक्ष. संसदेत जाऊन भीम गाजवा, संसदेत जाऊन भीम गाजवा. काळ रात आली उठ बौद्ध बांधवा, काळ रात आली उठ बौद्ध बांधवा. जग बदलणारा बाप का सोडून जावा, जग बदलणारा बाप का सोडून जावा. काळ रात आली उठ बौद्ध बांधवा, काळ रात आली उठ बौद्ध बांधवा.